तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. गरमीचे दिवस होते. रात्रीचे साधारण 11 वाजले होते. पंख्यातूनही दिवसभरच्या उष्णतेचा उबदार वारा येत होता. तेव्हा अचानकच माझी बायको मला म्हणाली, आपण थोडं बाहेर चालायला जायचं का? खरं तर त्या रात्री मला बाहेर जायचा फार कंटाळा आला होता. शिवाय आम्ही राहत असलेली जागा ही शहरापासून थोडी लांब होती. आम्ही तिथे नवीनच काही महिन्यांपूर्वी शिफ्ट झालो असल्याने आसपासच्या परिसराची तितकीशी आम्हाला माहिती नव्हती. चोर किंवा दारुडे वगैरे यांचा सगळीकडेच वावर असतो. अशात बायकोला मुद्दामून रात्रीच्या वेळी अशा अनोळखी जागी फिरायला नेण्यात मला थोडी भीतीही वाटत होती. पण शेवटी बायकोच्या हट्टापायी मला तिला घेऊन जावंच लागलं. आम्ही आमच्या इमारतीच्या खाली आलो. तिथे येणारा रस्ता हा कच्च्या स्वरूपाचा होता. रस्त्याच्या कडेला झाडी वाढली होती. म्हणजे गावी जशी करवंदाची छोटी झाडे असतात त्याप्रमाणेच तिथे जंगली झाडी वाढली होती. त्या पलीकडे मोकळ्या माळरानासारखी जागा होती. कदाचित तिथे पूर्वी खाडी होती असावी आणि त्यावर भर घालून तो परिसर समतल केला होता. तिथे जंगली गवत वाढलं होतं. आम्ही त्याच वाटेने पुढे पुढे जाऊ लागलो. रात्रीचा वातावरणातील गारवा आम्हाला जाणवत होता. तिथे एक जुनं झाड होतं. त्या झाडाच्या खालीच 1.5-2 फुटाचा उंच असा दगड होता. आम्ही थोडा वेळ तिथेच बसून राहिलो. खरं सांगायचं तर चार भिंतींमध्ये सोफ्यावर बसण्यापेक्षा मोकळ्या वातावरणात त्या दगडावर बसूनही मनाला जास्त आनंद मिळत होता. मला तर तिथे येऊन बरं वाटलं होतं. मी सहजच माझ्या बायकोकडे पाहिलं, पण ती तर तिचं डोकं धरून बसली होती. तिचं अचानकच डोकं दुखू लागलं होतं. गरमी वाढली असल्याने या 2-4 दिवसांत आमचं थंड खाणं पिणं थोडं वाढलं होतं. कदाचित सर्दीमुळेच तिचं डोकं दुखू लागलं असेल असं समजून आम्ही त्यावर जास्त काही न बोलताच तिथून परतीच्या मार्गाला लागलो. पण तोवर आमच्या हे जराही लक्षात आलं नव्हतं की माझ्या बायकोवर भूतबाधा झाली होती. तिच्या शरीरावर एका महिलेच्या आत्म्याने ताबा मिळवला होता. याला कारण होता तो दगड ज्यावर आम्ही बसलो होतो. आमची इमारत ज्या ठिकाणी उभारली होती तिथे पूर्वी काही झोपड्या होत्या आणि हा तोच दगड होता ज्या दगडावर बरीच वर्षे तिथली लोक भूतबाधा उतरवण्यासाठी उतारा ठेवत होती.
या सगळ्याची कोणतीही कल्पना नसलेले आम्ही पुन्हा आमच्या घरी आलो. आम्ही येऊन पलंगावर झोपी गेलो. साधारण 2 वाजता मला माझ्या शरीराला कसला तरी स्पर्श झाला. त्या स्पर्शाने मला जाग आली. मी माझ्या पाठीवर झोपलो होतो. घरात कोणतीही लाईट चालू नव्हती, पण खिडकीच्या बाहेरून येणाऱ्या मंद प्रकाशात घरात थोडाफार दिसत होतं. मला झालेल्या स्पर्शाने मी जागा झालो. मी वळून माझ्या बायकोकडे पाहिलं आणि माझ्या काळजात धस्स झालं. माझी बायको माझ्या बाजूला झोपली होती, पण ती आता तिच्या कुशीवर झोपून तिचा चेहरा माझ्या गालाच्या अगदी जवळ आणून तिच्या संपूर्ण उघडलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे एकटक पाहत विचित्र हसत होती. मी इतका घाबरलो की काहीही न बोलता मी माझ्या दुसऱ्या बाजूला तिच्याकडे पाठ करून झोपलो. खरं सांगायचं तर मला त्या क्षणी ती माझी बायको नाही तर कुणी वेगळीच असल्याची जाणीव झाली. माझ्या मानेवर तिच्या गरम श्वासांची मला जाणीव होतच होती. मला हेही माहीत होतं की ती अजूनही तशीच माझ्याकडे डोळे वटारून पाहत आहे. पहाटे कधी मला झोप लागली. मी सकाळी उठल्यावर तिला विचारलं, तू रात्री अशी भयानक नजरेने माझ्याकडे का पाहत होतीस? तेव्हा उलट ती माझ्यावर हसायलाच लागली. ती म्हणाली, घरी आल्यावर तर मी पडल्या पडल्या झोपली होते. तुम्ही माझी काय थट्टा करत आहात का? ही घटना तर केवळ एक सुरुवात होती. पुढची रात्रही माझ्यासोबत तेच घडलं. ती रात्र झाली की माझ्या हाताला खांद्याला स्पर्श करायची आणि तिच्याकडे पाहिलं तर ती डोळे फाडून माझ्याकडे तिच्या भयानक नजरेने पाहायची. मला तर आधी ती हे मुद्दामून करत आहे असंच वाटायचं, पण जेव्हा तिने तिच्या आई वडिलांची शपथ घेऊन हे नाकारलं तेव्हा मात्र माझ्या भीतीत अजून वाढ झाली. मला तर रात्रीचं तिच्या जवळ झोपायलाही भीती वाटू लागली होती. म्हणून मी एकदा तिच्याजवळ न झोपता हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन झोपलो. रात्रीचा 1 वाजला असेल. माझ्या हाताला स्पर्श झाला. मी डोळे उघडून पाहतो तर ती माझ्या समोर सोफ्या शेजारी तिच्या गुडघ्यांवर बसून माझ्याकडे एकटक पाहत हसत होती. या सगळ्यांना घाबरून मी तिच्या घरच्यांनाच याबद्दल सांगितलं तर ते सांगू लागले की तिला तर याआधी असा झोपेत चालायचा वगैरे काहीच त्रास नव्हता. तसे ते 4 दिवसांसाठी तिला माहेरी घेऊन गेले, पण पहिल्याच रात्री तिथे सर्वांची झोप उडाली. जेव्हा रात्री 1:30 वाजता ती झोपेत त्यांच्या घराचं मुख्य दार जोरजोरात वाजवू लागली.
तिला घराबाहेर जायचं होतं. तिने दाराची कडीही उघडली होती, पण तिला दाराचं लॅच काही उघडता येत नव्हतं. हे सगळं आश्चर्यचकित करणारं होतं. त्यांनी तिला एका जाणकाराकडे नेलं तेव्हा त्याच्याकडून हा सर्व प्रकार आम्हाला कळला. तिच्यावरून काही उतारे वगैरे काढताच ती लगेच नॉर्मलही झाली. पण ते काही दिवस आमची मात्र झोप उडाली होती. विशेष म्हणजे रात्री तिच्यासोबत नेमकं काय व्हायचं, ती काय करायची हे तिला आजही आठवत नाही. हा अनुभव ऐकण्यात जितका भयानक वाटू शकतो, विश्वास ठेवा हा त्याहीपेक्षा भयानक प्रत्यक्ष अनुभवताना भासत होता. हा अनुभव माझ्या लहानपणीचा आहे, पण तो मला आजही जसाच्या तसा आठवतो. आम्ही त्यावेळी चाळीत राहत होतो. मी एकदा शाळेतून नेहमीप्रमाणे घरी येत होतो तेव्हा मला लांबूनच आमच्या बाजूच्या चाळीतून धूर येताना दिसू लागला. त्यानंतर लोकांची आरडाओरड, किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. तिथे नेमकं काय चाललंय काहीच कळायला मार्ग नव्हता. लोकांची तर इतकी गर्दी जमली होती की तिथून वारा शिरायला जागा नव्हती. जमलेली लोक मला तिथून हटकून पाठच्या चाळीतून जायला सांगू लागली. मी देखील मग दुसऱ्या मार्गाने आमच्या घरी गेलो. घरी गेल्यावर मला कळलं की तिथे एका बाईने स्वतःला जाळून घेतलं होतं. त्यात तिचा जळून तडफडून मृत्यू झाला. ती बाई तर हे जग सोडून गेली होती, पण त्या संपूर्ण रात्रभर तिथल्या आसपासच्या सर्व चाळींमध्ये तो जळका विचित्र वास मात्र तसाच पसरून राहिला. कालांतराने तिथे राहणारं कुटुंबही ती खोली सोडून दुसरीकडे कुठेतरी राहायला निघून गेलं. जाताना ते शेजाऱ्यांना सांगून गेलं की त्यांना रात्रीची ती बाई त्या घरात दिसून येते. हे फारच भयानक होतं, पण साहजिकच एवढा मोठा प्रसंग कोणी असा सहजासहजी विसरणे कठीण होतं. या घटनेला आता 3 वर्ष होऊन गेली होती, पण तिथे बऱ्याच चित्रविचित्र घटना घडू लागल्या. एकदा अचानकच चाळीतील मुलं जोरजोरात आरडाओरड करू लागली. लोकांनी त्यांना विचारलं तेव्हा त्यातील एक सांगू लागला, आम्ही लपाछपी खेळत होतो. मी त्या घराच्या दारातच जाऊन लपलो होतो. तोच मला त्या घराच्या दारातून धूर येताना दिसला. मग मला घाणेरडा जळका वास येऊ लागला. त्यांच्या पालकांनी त्यांच्या मुलांना तिथे खेळायला गेले म्हणून बदडवून काढलं खरं, पण या घटनेमुळे लोकांच्या मनातील भीती अजूनच जास्त बळावली. या घटनेच्या काहीच दिवसांनी त्यांच्या चाळीतील एकाला अजून एक भयंकर अनुभव आला. तो एके रात्री 12-12:30 वाजता टॉयलेटवरून येत होता. तोच त्याला त्याच घराच्या बाहेर एक जळालेल्या अवस्थेतील बाई तशाच अर्धवट जळालेल्या साडीत वावरताना दिसली.
तो आरडाओरड करत त्याच्या घराकडे धावत निघून गेला. त्या घराच्या शेजारचेही या भीतीने त्यांचं राहतं घर सोडून दुसरीकडे निघून गेले होते. यानंतरही अजून काही जणांना ती बाई तिथे रात्रीची भटकताना दिसली. काहींना तर कधी कधी खरंच त्या घराजवळून जाताना जळक्या धुराचा वास येत असे. पण अखेर जवळपास 10-12 वर्षांनी त्या चाळी तोडून तिथे इमारत बांधण्यात आली आणि चाळीतील लोकांना येणारा तो भयानक अनुभवही कायमचा बंद झाला.
तो एक भास होता.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.